लालबागचा राजा. लालबागचा राजा नावाचा गणपती, ज्याला नवसासाठी पावणारा म्हटले जाते, त्याची आज आपण कथा ऐकणार आहोत. ह्या गणपतीला लालबागचा राजा का म्हणतात, त्याला केलेला पहिला नवस कसा पावला, हे सगळं आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, ही गोष्ट आहे 1932 सालची. मुंबईतील लालबाग, परळ या परिसरात त्या काळी मुंबईला बॉम्बे असे म्हणत होते. मुंबई शहर इंग्रजांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं होतं. देशातील इतर भागांच्या तुलनेत मुंबईत सर्वात जास्त उद्योग आणि व्यापार चालत असे. मुंबई ही दिल्लीपेक्षा देखील मोठं आणि महत्त्वाचं शहर होतं. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे मुंबई समुद्रकिनाऱ्याजवळ असल्यामुळे व्यापारासाठी खूप सोयीस्कर होतं आणि त्यामुळे ब्रिटिशांना व्यापारासाठी याचा खूप फायदा झाला होता. त्या काळात, ब्रिटिश काळात मुंबईत अनेक उद्योगधंदे सुरू झाले होते. मोठमोठे कारखाने बांधले गेले. हळूहळू संपूर्ण शहराचा चेहरा पूर्णपणे बदलला गेला. त्यावेळी आणखी एक महत्त्वाचं क्षेत्र म्हणजे कापड गिरण्या होय. लालबाग, परळ या भागात खूप कापड गिरण्या बांधल्या होत्या, ज्यातून अनेक लोकांना नोकरी मिळाली. कामधंदा जवळ असल्यामुळे गिरण्यांमध्ये काम करणारे लोक जवळच्या लालबाग, परळ भागात राहू लागले. त्यामुळे तिथे लोकसंख्या हळूहळू वाढू लागली, गर्दी वाढू लागली, तिथे लोकांच्या वस्त्या वाढू लागल्या. मुंबईचा विकास वाढत होता. लोकसंख्या वाढल्यामुळे जागेची तुटवडाही भासू लागली होती. ब्रिटिशांना आपला व्यापार वाढवायचा होता, म्हणून त्यांनी यावर उपाय म्हणून लालबाग येथील पेरूचा आणि त्याच्या बाजूची बाजारपेठ हटवून तिथे नवीन कारखाना सुरू करायची योजना केली होती. त्यामुळे तिथल्या बाजारपेठेत असलेल्या कोळी बांधवांसमोर आता जागेचा प्रश्न उभा राहिला होता. मासे विकणं हा कोळी बांधवांचा व्यवसाय होता. त्यामुळे आपल्या पोटापाण्यावर लात मारली जाऊ नये म्हणून काय करावं काय करावं या विचारात सर्व कोळी अडकले होते, विचार करत होते. पण त्याचवेळी पुण्यात लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला सार्वजनिक गणेशोत्सव मुंबईतही पसरला होता. लोकांच्या मनात भक्ती होती. आपल्या साम्राज्याला धोका होऊ नये म्हणून ब्रिटिशांनी त्या काळी लोकांना एकत्र येऊ देऊ नका असं म्हणत बंदी घातली होती. पण सार्वजनिक गणेशोत्सव असल्यामुळे लोक एकत्र येऊ शकले. म्हणून मुंबईतही खूप सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ उभी राहिली होती. आपली बाजारपेठ वाचावी, आपल्या व्यवसायावर कुठलाही फटका बसू नये म्हणून लालबाग परळमधल्या कोळी बांधवांनी एकत्र येऊन गणपतीला साकडं घातलं.
गणपतीला साकडं घातलं आणि त्यांनी बाप्पांकडे नवस केला. नवस केला की आम्हाला आमच्या बाजारासाठी आमच्या हक्काची जागा मिळू दे. त्यासाठी सर्व कोळी बांधवांनी जोरात प्रयत्न सुरू केले. त्यात इतर व्यापारी आणि प्रतिष्ठित लोकांनीही खूप मदत केली. खरं तर एक वर्षात त्यांचे प्रयत्न यशस्वी झाले. त्या कोळी बांधवांना आणि इतर व्यापाऱ्यांना आपली हक्काची बाजारपेठ मिळाली. त्यांनी गणपती बाप्पाला केलेला नवस पूर्ण झाला. त्यामुळे त्यांनी तिथल्या बाजारात 1934 साली एक गणेश मूर्ती आणून गणेश उत्सव सुरू केला. पहिल्याच नवसाला आलेला गणपती म्हणून हा गणपती ओळखला जातो. या गणपतीचे प्रसिद्ध झाला की हळूहळू त्याच्या नवसाला पावणारा गणपती सगळीकडे ओळखला जाऊ लागला. त्यामुळे या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या भक्तांची गर्दी दिवसेंदिवस वाढत गेली. लोक गणपतीला वेगवेगळे नवस करू लागले. या बाप्पाला केलेला नवस पूर्ण होतात असाही भक्तांचा विश्वास होता. पाहता पाहता हा गणपती मुंबईच्या गणेश उत्सवातील एक महत्त्वाचा गणपती बनला. लालबागच्या बाजारपेठेत बसणाऱ्या गणपतीला लोक लालबागचा राजा म्हणू लागले. लालबागच्या लोकांच्या मनावर राज्य करणाऱ्या या गणपतीला लालबागचा राजा म्हणून संबोधले गेले. सुरुवातीपासूनच या गणपतीची मूर्ती वेगवेगळ्या रूपात बनवली गेली. त्यापैकी काही रूपे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेलीच असतील. लालबागचा गणपती आणि त्याचा नजारा हा एकदम आकर्षक असायचा. हळूहळू या मूर्तीची उंची वाढवत गेली. आता जी मूर्ती बसवली जाते ती सुमारे 20 फूट उंच असते. दरवर्षी लाखो भाविक लालबागला गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी येतात आणि खरंच बाप्पांचं दर्शन घेणं हे फारच खास आणि आनंददायक असतं. तुम्ही पण जर दर्शन घेतलं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाप्पांच्या मूर्तीचं बनवणंसुद्धा तिथेच होतं. मूर्ती बनवण्याची सुरुवात बाप्पाच्या पायापासून सुरू होते. त्या दिवशी पाद्यपूजनाचा सोहळा आयोजित केला जातो. पूर्वीपासून लालबागचा राजा बनवण्याचा सन्मान कांबळी कुटुंबालाच आहे. 10 दिवस तिथे पूजा अर्चा चालते. लाखो भाविक येतात, नवस बोलतात, नवस फेडतात आणि त्यानंतर बाप्पा निघतो त्याच्या घरी जायला. बाप्पाचा विसर्जन सोहळा पाहणं हे देखील खूपच खास आणि सुंदर असतं, कारण ज्या पद्धतीने मिरवणूक निघते ते बघणं इतकं सुंदर असतं की डोळे पारणे फेटावेत असं वाटतं. मी स्वतः अनुभवलेलं आहे, तुम्ही अनुभवलेलं असेल तर नक्की कळवा. विसर्जनाच्या वेळी आपल्याला अशी एक गोष्ट पाहायला मिळते जी हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन घडतं आपल्याला. मित्रांनो, आता जवळजवळ 92 वर्ष झाली पण बाप्पांचा विसर्जनाचा मार्ग तोच आहे, त्यात कुठलाही बदल झालेला नाही.
लालबागच्या बाप्पांचं विसर्जन मिरवणूक अनंत चतुर्थीच्या दिवशी लालबागच्या बाजारातून निघते. मग ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, भारतमाता चौकातून वळते. पुन्हा लालबाग मार्केट नाक्यावर येऊन साने गुरुजी मार्गावर पुढे भायखळा स्टेशन, भायखळ्याजवळील हिंदुस्थानी मस्जिद, Clare Road, Duncan Road, Don Talkie, Kumbharwada, Vithalbhai Patel Road, Varan, Girgaon आणि शेवटी चौपाटीवर पोहोचते. बाप्पाला चौपाटीला पोहोचवायला दुसरा दिवस उजाडतो. मित्रांनो, 1934 पासून बाप्पाची स्थापना झाली. तेव्हापासून आजपर्यंत हा मार्ग तसाच आहे, कोणताही बदल नाही. या मार्गावर लागणाऱ्या मुस्लिम बांधवांचे मस्जिद मोहाले इथेही बाप्पांचे स्वागत करतात. बाप्पाला मोठमोठे हार घालतात आणि फुलांची उधळण केली जाते. हिंदुस्थानी मस्जिदजवळ पोहोचल्यानंतर तिथे 15 मिनिटं राजाला थांबवतात. तिथले हिंदू मुस्लिम बांधव राजाची मनापासून पूजा करतात. मग राजाची मिरवणूक डॉन टॉकीला पोहोचते. तिथे पुन्हा हिंदू मुस्लिम बांधव राजाची पूजा करतात आणि पुढल्या वर्षी लवकर भेटण्याचा आग्रह धरतात. असं म्हणतात की ही खूप वर्षापासून चालत आलेली परंपरा आहे. ही आपल्या भारतातील एक अप्रतिम सुंदरता आहे. आता आपण एक कथा ऐकणार आहोत जी गणपती बाप्पांसोबत मोरया हा शब्द जोडल्यामागे आहे. यामागे 600 वर्ष जुनी एक गोष्ट आहे मित्रांनो. महाराष्ट्रातील पुणे शहरापासून सुमारे 15 किलोमीटर अंतरावर असलेला चिंचवड गावाची कथा आहे. 1937मध्ये जन्मलेले मोरया गोसावी हे श्री गणेशाचे खूपच मोठे भक्त होते. मोरया गोसावी प्रत्येक गणेश चतुर्थीला चिंचवडहून 95 किलोमीटर दूर असलेल्या मोरेगावला मयुरेश्वराच्या गणपती मंदिराला दर्शनासाठी जात असत. मयुरेश्वर हा अष्टविनायकांपैकी एक गणपती आहे असं म्हणतात. मोरया गोसावी 117 वर्ष वयापर्यंत नियमितपणे मयुरेश्वर मंदिरात जात राहिले. पण नंतर वय जास्त झाल्याने त्यांना मंदिरात जाणं शक्य झालं नाही. तेव्हा ते खूप दुःखी असायचे. एक दिवस श्री गणपती स्वप्नात त्यांना म्हणाले, उद्या स्नान करताना मी तुला दर्शन देईल. दुसऱ्या दिवशी मोरया गोसावी चिंचवडच्या कुंडामध्ये स्नानासाठी गेले. कुंडात स्नान करून बाहेर येताना त्यांच्या हातात गणपतीची एक छोटी मूर्ती होती. गणपतींनी त्यांना दर्शन दिलं होतं. ही मूर्ती गोसावी यांनी मंदिरात ठेवली. हे ठिकाण मोरया गोसावी मंदिर म्हणून ओळखलं जातं. गणपतीसमोर इथे मोरया गोसावीचं नाव असं जोडलं गेलं की गणपती बाप्पा म्हणायचं आणि लगेच मोरया असं तिथले लोक म्हणू लागले. पुण्यातल्या लहानशा गावात सुरू झालेली ही पद्धत आता मित्रांनो फक्त देशात नाही तर संपूर्ण जगात पाळली जाते. म्हणून आता जगभर गणपती बाप्पा मोरया असं म्हटलं जातं. मित्रांनो, तुम्ही ह्या प्रकारची काही महत्त्वाची माहिती ऐकली होती का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.